रायगडच्या Khalapur तालुक्यातील Irsalwadi इथल्या दरडग्रस्तांची अजूनही परवड सुरू आहे. जुलै महिन्यात इरसालवाडीवर दरड कोसळून चौऱ्याऐंशी जणांना जीव गमवावा लागला होता. त्यानंतर उर्वरित दरडग्रस्तांचं चौक जवळ तात्पुरत्या कंटेनर शेडमध्ये पुनर्वसन करण्यात आलं.
इथं त्रास होतो का असं का झोपच लागत नाही. रा एका टायमा अखेर रात्रभर लाईट जाते, दिवसभर लाईट जाते. लाईटीचा विचारायला फोन करायला गेला ते बोलतात थांबा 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 थांबा. कुठे इथं टिकाव नाही ना का, इथं माणूस थांबल कसा? दिवसभर आम्ही झाडाबुडी खाली जाऊन राहतो, कंटेनर सोडून बाहेर राहतो. आज आमच्या अंगावाट नुसता पाणी सुटतो.
पिण्याचं पाणी पण हे बघ वास मारतो, बघा तुम्हाला खोटं वाटेल तर. ते पण घाण झाली पाण्यात. आता पाणी तरी आणायला कुठं जाय असं आपण लोकांच्या विहिरीवर गेलो तर एक हांडा आणून एक हांडा आपल्याला दिवसभर पुरणार का? पाणी पण नाही भेटत, ते पाणी पण भरून
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ठेवला. आता भरला का सकाळला तो असा लाल भडक होतो पाणी.
दरम्यान ज्या ठिकाणी Irsalwadi ग्रामस्थांचं पुनर्वसन होणार आहे तिथूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
इरसालवाडीतील दरडग्रस्त कुटुंबांचं ज्या ठिकाणी पुनर्वसन केलं जात आहे त्याच मानिवली या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी आपण पाहतोय सिडकोच्या माध्यमातून या ठिकाणी चव्वेचाळीस घरं उभारण्याचं काम सुरू आहे. प्रीकास्ट तंत्रज्ञानाचा वापर करून ही घरं लवकरात लवकर आणि चांगली मजबूत कशी होतील असा प्रयत्न सिडकोच्या माध्यमातून केला जात आहे. गेल्या वर्षी जुलै महिन्यात झालेल्या दुर्घटनेनंतर संपूर्ण इरसालवाडीचं पुनर्वसन करण्याचा निर्णय जो आहे तो राज्य सरकारने घेतला आणि या ठिकाणी घरं उभारण्याचं काम सुरू झालं आहे. आत्ता जर परिस्थिती पाहिली तर जवळपास पस्तीस घरांचं काम, स्ट्रक्चरचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. काही घरांच्या भिंती उभारण्याचं काम अद्यापही सुरू आहे. मात्र पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि या पावसाळ्यापूर्वी या कुटुंबांना घरं दिली जातील असं आश्वासन राज्य सरकारने दिलं होतं. मात्र सद्यस्थिती जर घरांची पाहिली तर पावसाळ्यापूर्वी या दरडग्रस्त कुटुंबांचा गृहप्रवेश होईल असं चित्र पाहायला मिळत नाही. राज्य सरकारने ज्याप्रमाणे आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे जर गृहप्रवेश झाला नाही तर यंदाही यंदाच्या पावसाळ्यात देखील या दरडग्रस्त कुटुंबांना कंटेनर शेडमध्येच आपलं जीवन व्यतीत करावं लागणार आहे. Praful Pawar, Zee Media, Raigad.